महाराष्ट्रातल्या आगामी विधानसभा निवडणुकांची पूर्वतयारी पूर्ण झाली असून सर्व यंत्रणा सज्ज असल्याचं केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. माझा महाराष्ट्र माझं मतदान या निश्चयानं राज्यातले मतदार या लोकशाही उत्सवात उत्साहानं सहभागी होतील, अशा आशा त्यांनी व्यक्त केली. आपल्या 2 दिवसीय दौऱ्यात राज्यातल्या 11 पक्षांच्या प्रतिनिधींशी चर्चा केल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी पक्षांनी अनेक सूचना दिल्याची माहिती त्यांनी दिली. आगामी सणवार लक्षात घेऊन निवडणुकांचा कार्यक्रम निश्चित करावा, सुट्टीचा दिवस टाळावा, मतदान केंद्रांवरच्या सुविधा, सर्व राजकीय पक्षांना समान संधी, निवडणूक खर्चाचं तर्कसंगत नियोजन आणि खोट्या बातम्यांवर आळा घालणं अशा मागण्या केल्याचं त्यांनी सांगितलं. या सूचनांचा विचार करत बहुतांश मागण्या पूर्ण केल्या जातील, अशी माहिती राजीव कुमार यांनी दिली. राज्यात एकूण 9 कोटी 59 लाख मतदार आहेत, असं त्यांनी सांगितलं. शतकपूर्ती केलेल्या मतदारांची संख्या 49 हजार, तर पहिल्यांदा मतदान करणाऱ्यांची संख्या 19 लाखाहून अधिक असल्याचं ते म्हणाले. मतदार यादी अद्ययावत करताना महिलांचा टक्का वाढवण्यासाठी विशेष प्रयत्न झाले असून यात 22 टक्क्यांची वाढ झाली आहे, असं ते म्हणाले. दुर्गम भागापर्यंत पोहोचत राज्यातल्या कातकरी, कोलम आणि माडिया गोंड या आदिवासी समुदायांची 100% मतदार नोंदणी झाली असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यात एकूण 1,00,186 मतदान केंद्र असून शहरी आणि ग्रामीण मतदारांची संख्या जवळपास समान असल्याचं ते म्हणाले.